जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, ही शेळीची पिल्लं कशी मस्ती करतात. त्यांना खाली सोडलं आणि गेट लावलं की मग ते खालीच असतात, पण असं गेट थोडंसं पण उघडं राहिलं की पळतच वर येतात बघा. आणि आता पण वरी पलंगाच्या खाली जाऊन बसलेली होती. आणि असेच खेळतात, मस्ती करतात आणि वरचे उतरले की असेच उड्या मारत मारत त्यांच्या मम्मीकडे पळत जातात. हे बघा, आणि दिवसभर नुसते फिरायच लागलेले असतात ते. त्यांच्या पायाला काही दम नाही दोन मिनिट पण. सारखं इकडून तिकडं तिकडून तिकडंच असतात पळायला लागलेलेच. चला आधी मी गेट लावून घेते, नाही तर आता थोडंच पण गेटवर उघडं राहिलं ना की लगेच पळत येतात बघा ते. बघा इथे कसे खेळायलेत. आणि ही मनू आहे बघा, आणि ह्या पिल्ल्यांची मम्मी आहे. पण पिल्ले जास्त तर मनूपाशीच खेळतात बघा. मम्मी आणि पप्पा तयार होऊन निघालेत आता वडगावला. अस्मिता वहिनीचा कार्यक्रम आहे बघा. कशाचा आहे?
वाघीणचा.
वाघिंशाचा कार्यक्रम आहे. ते तिकडे चाललेत आता. जा लवकर या. झालं बघा, आता निघाले दोघं पण. पुढून अश्विनी आंटीला घ्यायचंय आणि लगेच निघणार आहेत. आणि अश्विनी आंटी पण तयार होऊनच बसलेली एकदम. झालं आता निघतेलच लगेच.
अगं बाई, अगं बाई, नका बाई.
तर बघा आंटी म्हणायला लागली व्हिडिओ बनवू नको. बघा दोघी पण छान दिसायला लागल्यात एकदम. आणि आता निघणार आहेत
दोघी बी होय, मग आम्ही दोघी जावा जावा
मग.
येते का बसायला?
बसले.
नीट बसा बघा. मग असं एक दोन जण मांडी इकडे इकडे नीट बसा हो.
बाय, या लवकर.
तर गेले बघा आता. तर बघा आत्ताच मम्मी आणि पप्पा गेले आणि अश्विनी आंटी पण त्यांच्यासोबत गेली आहे. त्या दोघांना वाटा वगैरे लावून मी आत्ताच घरी आले. आणि काही नाही आता, जसं की मी तुम्हाला सांगितलं अस्मिता वहिनीचा वाघिंशाचा कार्यक्रम आहे, तर तिकडंच ते गेलेत. आणि चला आता मम्मी पप्पा तर दोघं पण गेले. आणि सकाळी म्हणजे असं मम्मीने लवकर उरकलं नव्हतं, तिला दूध घेऊन पण जायचं होतं भट्टीवर, त्यामुळे स्वयंपाकाची वगैरे तिनेच तयारी केली सगळी. आज मी काय दोन तीन चपात्या टाकल्या होत्या, बाकी सगळेच स्वयंपाक वगैरे मम्मीनेच केला. त्यामुळे तुला तिला थोडासा उरकायला वगैरे उशीर झाला होता. पण काही नाही, आता सगळं आवरून वगैरे ती गेली आहे. पण काम बाकीचं सगळं मलाच करायचं आहे, जसं की कपडे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, कारण मम्मीने तिचंच आवरून मम्मी गेली, तेवढंच तिने जास्त काम केलं असं नाही वाटायला लागले मला. आणि पप्पा तोपर्यंत आधी बाहेर गेलेले होते, त्यांचं काहीतरी काम होतं, तर जनावरांचं वगैरे सगळं मम्मीनेच केलं. त्यामुळे मी पण तिला काही म्हणलं नाही, म्हणलं जाऊ दे, काल पण तू शेतात गेली होती तर काल पण कपडे मीच धुतले होते, एक दोन दिवस काय मी केलं काय तू केलं काय, दोन्ही पण सेमच आहे. बाकी सगळे घरातली कामं तर मीच करते, फक्त मला कपडे वगैरे धुवायला नाहीत येत, माझ्या हात लगेच बघा गळाटून जातात, त्यामुळे जरा मी टाळाटाळच करते कपडे वगैरे धुवायला. मग मम्मी परत म्हणते कसं व्हायचं गं तुझं बाय, कारण खरंच मला म्हणजे बाकीची कोणती पण कामं मी करेन, स्वयंपाक करेन, हे करेन ते करेन, स्वयंपाकातलं पण भाकरी जमत नाही. आज भाकरी करायच्या होत्या पप्पांना, दूध भाकर खायला आवडते त्यामुळे त्यामुळे आज स्वयंपाक पण मम्मीनेच केला. तर म्हणलं जाऊ दे आजच्या दिवस घेते ॲडजस्ट करून, काय म्हणू आता तिला. त्यामुळे तसं म्हणलं तर चला ते तर गेलेत, सगळी कामं राहिली आहेत तेवढी करावी लागते ना. आणि काल पण तसंच झालं, मम्मी पण गेली होती शेतात, पप्पा पण बाहेर गेले होते, त्यामुळे दिवसभर करमलं नाही मला, एकटीला बसावंच वाटत नाही घरात. आणि घरी सगळे असले की मग काय टी व्ही बघत बसायचं, टी व्ही बघण्यासाठी पण आमचे भांडणं असतात, मी हे बघायचं तू ते बघायचं. पण घरी एकटे असले ना मी तर मला टी व्ही पण बघू वाटत नाही, काहीच करू वाटत नाही. सगळे असते तेव्हाच घरात मजा येते. एवढं मोठं घर आणि मी त्या घरात एकटीच असं होतं कधी कधी, तर मग तर असं भन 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 वाटतंय. पण चला कसं तरी मी टाईम स्पेंड करते थोडं हे ते करून. तर बघा आता मी पिल्ल्यांकडे बघत होते, कारण त्यांच्याकडे थोडंसं पण असं दुर्लक्ष केलं की इकडं जातं तिकडे जातं. आणि त्यांना बांधून ठेवायचं म्हणलं की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे बांधलं की ती असं गळ्याला दाबे असते छोटीशी, ते मग असे गोल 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 फिरतात, फेऱ्या मारतात, मग ते फाशी बसल्यासारखं होतं. असं झालं एकदा, त्यामुळे मम्मी त्यांना बांधायचंच नको म्हणते, उगाच नको रिस्क घ्यायला. आणि आता पण मम्मी पप्पा गेलेत आणि मला घरातली कामं करायची आहेत, मी तुम्हाला आता सांगितलं, त्यामुळे मला बाहेर लक्ष द्यायला होत नाही, त्यामुळे त्यांना असं मोकळं ठेवलं आहे. पण मोकळं ठेवलं का तसेच इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायला लागलेले असते. त्यांच्या पायाला अशी भिंगरी बांधल्यागतच पळते सारखंच. आता पण मी तुम्हाला दाखवते बघा. बघा दोन मिनटं पण त्यांच्या पायाला विसावा नाही. कधी इकडं पळतात कधी तिकडं पळतात. आणि हे बिचारी माझ्याकडे अशी बघायला म्हणत असेल का कॅमेरा घेऊन उभारली माझ्या तोंडापुढं. आणि ह्याच्या पिल्लेची अशी मस्ती सुरू असते एकदम, इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ. आणि तर म्हणून एकदम आता गपगार बसली, म्हणली असेल हे ते पळायला लागलेत, मी काय करू आता, मला तर बांधून ठेवले. दोघं फंटे वगैरे बांधले होते, त्यांचं खायचं झालं, शिवरी बांधली होती ती. खाऊन पिऊन एकदम टम होऊन बसल्यात मॅडम. आणि ह्यांचं माझ्याकडेच लक्ष वाटत असेल हे काय करायला लागली नेमकं, काय म्हणायला लागली. आणि बघा पिल्ले कसे खेळायला लागलेत. ह्यांच्याकडेच बघून बघून माझा वेळ जाते. चला आता मी तुम्हाला दाखवलं की पिल्ले कशी मजा करतात, कशी मस्ती करतात. आणि आता माझी बाकीची कामं राहिली आहेत ती पण मी करून घेते. आजचा व्हिडिओ थोडासा छोटा होतोय कारण मला खूप सारी कामं आहेत, तुम्हाला काय सांगू. सगळी कपडे धुवायचे आहेत, भांडी घासायची आहेत. घर मी मग अशीच आवरलं होतं मम्मीचं उरकूस तोवर. पप्पा बाहेर गेले होते त्यामुळे व्हिडिओ पण बनवायला उशीर झाला. पण म्हणलं जाऊ दे आता कसं तरी ॲडजस्ट करावं लागते. तर चला मी बाकीची माझी कामं करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण माझे जे काही मी व्हिडिओज अपलोड करते अपलोड झाल्या झाल्या तुमच्या फोनची पण घंटी वाजेल, त्यासाठी बेल आयकॉन पण नक्कीच दाबा. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.